शुभं करोति कल्याणम आरोग्यम संपदा अष्टबुद्धी शिवासय नमस्कार.
दिव्या दिव्या.
दिवा दिवा दीपकार थाने कुंडे मिळती हार पानू नमस्कार.
दिवा लावला देवापाशी,
देवा लावला देवा पाशी, उडी पडला
तुळशीपाशी.
तुळशीपाशी.
माझा नमस्कार.
खरं पाशी.
घरातली पीडा
जडीच्या पाडला बाहेर बाहेर नक्की बाहेर येऊ.
वक्रतुंड
वक्रतुंड महाकाय
सूर्यकोटी
सूर्यकोटी समप्रभ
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 निर्विघ्नं
निर्विघ्नं
कुरु मे देव करू मे देव सर्व कार्येषु
सर्वकार्येषु
सर्वदा
सर्वदा.
सर्व मांगल मन.
सर्व मंगल मंगले
गौरी नारायणी
गौरी नमोस्तुते.
हं. गुरुर्ब्रह्मा
ढोल बंब
गुरुर्देवो
सर्वा
गुरु साक्षात
परब्रह्म
तस्मै श्री
गुरुवे नमः.
मोरया मोरया म्हणा.
मोरया मोरया.
मी बाळ तान्हे तुझीच सेवा करू काय जाणे,
देवा करणे
अन्याय माझे हं, कोट्यानुकोटी मोरेश्वरा बाळ तू घाल पोटी.
मध्ये मध्ये
श्री स्वामी
समर्थ.
गणपती बाप्पा जय करा हात जोडून छानपैकी, डोकं टेकवा.
मोरया.
हा, जय बाप्पा.
दे बाप्पा.
मला चांगली बुद्धी द्या,
चांगली बुद्धी द्या.
सर्वांना सुखी ठेवा.
सर्वांना सुखी ठेवा.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती
मोरया. मोरया.
जय श्रीराम.
श्री श्रीराम.
असे करायचे. जय श्रीराम, जय श्रीराम.
म्हणून घेऊन आले लोक.